अकोले तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंचखडक बुद्रुक येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, बॅग आणि वह्या वितरित केल्या. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संगमनेर तालुका अध्यक्ष संजय गोपाळे, अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ईश्वर वाघचौरे, अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा तालुका अध्यक्ष अक्षय आभाळे, सागर देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटनात आमदार लहामटे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी विद्यार्थ्यांना शिकण्याच्या प्रक्रियेतील प्रेरणा वर्धित करण्यावर जोर दिला. विश्वासराव आरोटे यांनी सांगितले की मराठी पत्रकार संघ नेहमीच समाजसेवेत सक्रिय आहे आणि आजच्या कार्यक्रमामार्फत शालेय साहित्य वितरित करून त्यांनी एक छोटंसं योगदान दिलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजनामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना आवश्यक साहित्य मिळाले, तसेच त्यांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक खास भेट मिळाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक रवी रुपवते यांनी सूत्रसंचालन केले, तर पालक समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सागर शिंदे यांनी शाळेबद्दल सविस्तर माहिती प्रास्ताविकात सांगितले. सर्वांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला.
राजूरच्या खाली आहे चिखलदरा गाव, तिथून ते आले. हे ईश्वर वाकचौरे, हा, हे ते कांदा बटाटा मार्केट आहे ना, कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यांचे संचालक. ती कुठून आले? कळस. कळस माहिती आहे ना? हा, कळस तिथून आले. ते अक्षय आभळे, हा, हे राष्ट्रवादी पक्षाचे युवा अध्यक्ष, युवा म्हणजे तरुण. तर ते कुठून आले? निळवंडे माहिती आहे ना? काय आहे निळवंड्याला? धरण, हा, तिथून ते आले. आणि हे गोपाळे साहेब, हे विश्वासरावांबरोबर आले. हा, आणि सागरजींना तर तुम्ही ओळखता सगळेजण, आहे की नाही?
हॅलो. हा बोलतो.
ते आहेत, सर आहेत, तुमचे डिजिटलचं नाव दिलं, ते ही सगळी मंडळी तुमच्या रोज भेटीला येत आहे.
हां. हां, बोला ना. दिनेश. हां.
मी पण बऱ्याच वेळा येतो ना तुम्हाला भेटायला.
केव्हापासून?
चांगलं.
येतो फोन करतो.
तर माझी अशी इच्छा प्रत्येक ठिकाणी की तुम्ही माझे भाऊ आहेत, बरोबर ना, बहिणी आहेत तुम्ही, तर तुमच्यासाठी सुंदर शाळा असली पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या शाळेची छत गळत आहे, खिडक्या तुटलेल्या, तुमच्या नाही तशा, पण बऱ्याच ठिकाणी सांगतो, तिथं आवारात चिखल झालेला, पुढं घाण पडलेली. तर अशा शाळा नको, शाळा कशा एकदम सुंदर पाहिजे. मग काय केलं, तिथं तुमच्या गावकऱ्यांनी आणि सागर शिंदेनी यांनी माझ्याकडे शाळेची मागणी केली. त्यांनी आधी हॉल मागितला इथं वर, माहिती आहे ना तुम्हाला, इथं वर हॉल करायचा. पण ते नंतर कळालं की ह्या याची क्षमता नाही. मग आपण काय केलं, त्याच्याऐवजी तिकडे शाळा उभ्या केल्या. आता सुंदर शाळा, सुंदर आहेत ना. आता अजून किती दिवसामध्ये सागरजी पूर्ण होणार आहे ती?
8 दिवस.
8-15 दिवसात तुम्ही त्या शाळेमध्ये जाणार आहे का नाही? आणि मग काय होणार आहे, तुमच्या शाळेची निवड कुठं झाली? तुमच्या शाळेची महाराष्ट्रातील ज्या 3 शाळा निवडल्या तिथं निवड झाली आहे की नाही? तुम्हाला कधी वाटलं होतं का? तुमचं गाव किती असं छोटं गाव आहे, आहे की नाही? प्रवरा नदीच्या कडाचं छोटं गाव, पण हे गाव महाराष्ट्रात पोहोचलं म्हणजे आता तुम्हाला महाराष्ट्रातून लोक पाहायला येणार, बरोबर ना? मग आल्यावर कसं चुनचुनीत आहे ना, घाबरायचंय का कोणाला? काय ते येणार आहेत आणि जाणार आहेत, आपल्याला आपले उत्तर द्यायचे आहे की नाही? आहे की नाही? आता मी तुम्हाला एक सांगतो, आता हा देश आहे ना सगळा त्या घटनेनुसार चालतो, बरोबर आहे ना? सगळं तुम्ही शाळेत आले ते घटनेनुसार, मी बोलतो घटनेनुसार, आमदार घटनेनुसार. तर आपल्याला आहे ना, बाबासाहेबांनी त्या घटनेत सांगितलं आपण सगळे भारतीय आहेत. म्हणजे आपण तुमच्या प्रतिज्ञा असेल पुस्तक ना, भारत माझा देश आहे, सारे भारतीयांनी माझे बांधव आहेत. तर आता असं आपण शिकायचंय. म्हणजे मी रवी सरांना किंवा कुणाला तरी सांगणार का, असं एक हे आला पाहिजे, धडा आला पाहिजे. जसं आता ते एक कविता आपल्या तुकाराम धांडेने लिहिली आहे ना, कोणती? पोर डोंगरावर भाळली, हा ना, शेवटला ऐकणार आहे मी ती कविता. तर त्या धड्यामध्ये असं आलं पाहिजे की भारत माझा देश आहे, त्या भारतातील सर्व रस्ते, सर्व कार्यालय माझे आहेत, शाळा माझी आहे, गाव माझं आहे, तिथे त्याची मी स्वच्छता राखीन, त्याची घाण करणार नाही. आपल्याकडे पाहिलं का खूप मोठी मोठी माणसं आहेत, पण तेच रात्रीतून रस्ते खणतात, माहिती आहे ना तुम्हाला? चांगले रस्ते झाले तेच रात्रीतून. एखादा चांगला माणूस येतो, मोठा पुढारी असतो, तो भाषण देतो आणि तिथंच तंबाखू खाऊन कोपऱ्यात थुंकतो, असंच होतं ना. तर ह्या लोकांना आहे ना, यांच्याकडनं आता यांचे दिवस संपत आले, यांच्याकडून फार अपेक्षा नाही. अपेक्षा कोणाकडनं आहे? तुमच्याकडनं. भारत महासत्ता होणार आहे ना? होणार आहे की नाही होणार? होणार आहे. तर ती तुमच्यामुळे होणार आहे. तुमच्यात नवीन सायंटिस्ट तयार होणार आहे, तुमच्यातून नवीन डॉक्टर, पुढारी, चांगले नागरिक तयार होणार आहेत ना. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? अभ्यास. नुसता अभ्यास करून चालेल का?
आता मी सांगितलं ह्या बिल्डिंगची कॅपॅसिटी संपली आहे, त्या बिल्डिंगमध्ये कॅपॅसिटी, मग आपली कॅपॅसिटी वाढवायला काय करावं लागेल? व्यायाम करावा लागेल, करावं लागेल ना. सकाळी व्यायाम, सूर्यनमस्कार, त्याबरोबर अभ्यास करावा लागेल, आई वडिलांचं ऐकावं लागेल, गुरुजींचं ऐकावं लागेल, है ना. थोडी मस्ती पण करावं लागेल ना, का नाही करायची? करायची का नाही करायची? तुमच्यात कोण मस्ती करतं? अरे काय मग आता नाही, म्हातारी झाल्यावर मस्ती करणार का? माती खेळता का तुम्ही? हा नाही. मग ती माती कशी कळायची तुम्हाला? तर तसं काही नसतं. आनंद घ्या, फक्त अभ्यासाच्या वेळेला अभ्यास करा, बाकीच्या वेळेला मस्ती करा. मस्ती म्हणजे मारामारी नाही, हा का नाही? आज त्या निमित्तानं तुमच्याशी संवाद. आता ह्या लोकांनी सगळं भाषण मलाच ऐकवलं, तुमच्यासाठी हे बोललेच नाही, म्हणून मी तुमच्यासाठी. तर तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करायचे, परत तुमच्या शाळेला मी भेट. आता 65 इंचीचा डिजिटल बोर्ड दिलाय, त्याच्यातून तुम्हाला चांगला अभ्यास हे करता येणार आहे, चांगल्या कविता तिथं ऐकायला भेटणार आहे, तुम्ही ऑपरेट करणार आहे, तर असं सगळं होणार आहे. तुमच्यात जय भीम पिक्चर कुणी पाहिला? नाही पाहिला. सर एक दिवस पाहायला जावं आपण. असे म्हणजे मी सांगितलं असे चांगले पिक्चर असं तुम्ही महिन्यातून एक दिवस आज ह्या पोरांच्या डोक्यात गेलं ना तर ते तसं बनण्याचा प्रयत्न करत, ती क्रांती अशी उभी राहणार. हे काय तुमच्यासाठी मी सगळ्या शाळेला सांगतो. आता कसं की माझ्या कामामुळे मला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही, पण आता त्या स्मार्ट बोर्डचा मी उपयोग करणार आहे. हे स्पीच मी एका पेन ड्राईव्ह भरणार आणि प्रत्येक शाळेत पाठवून देणार, तिथे मी किरण लहामटे जिवंत करणार, असं सगळं करणार आहे. तुम्हाला भेटलो, भेटून खूप आनंद झाला. अरे आता काय ते 15 तारखेला काय आहे रे, काय असतं ते? स्वातंत्र्य, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य भेटलं आहे ना 1947ला. त्याला किती वर्ष झाली? आता 78 वर्ष होणार आहे, है ना. तेव्हा आपले शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हे प्रश्न सुटायला लागले. आपला देश आता पुढे जायला लागला. त्या तिरंग्याला कलर किती आहेत?
3,
4.
3, 4, 4.
चक्राचा दरवाजा.
चक्राचा धरला.
चक्राचा दरवाजा.
बर, 4 वाला कोण आहे?
चालेल. राहू दे.
हा, 4 सांगा, कसे 4 कलर कसे सांगा, सांगा ना.
सांगा सर.
केशरी, पांढरा, हिरवा, निळा.
हा निळा अशोक चक्राचा, बरोबर ना? म्हणजे आपल्या झेंड्याला तिरंगा म्हणतो, म्हणजे 3 रंग आणि मध्ये ते अशोक चक्र आहे. हा, ही दिलेली सम्राट अशोकानं दिलेली देणगी आहे की नाही? अरे बरेच हुशार आहे तुम्ही पोरं.
हा, परत कधीतरी गप्पा मारायला या. त्या दिवशी जोरात घोषणा द्यायची, भारत माता की जय. सरांनी जर नाही सकाळी तुमच्या गावातून अशी रॅली निघते का?
Yes.
निघते ना? पण तुम्ही घोषणा देता का नाही?
Yes.
आम्ही आज त्यावेळेला अशी एक हातात अशी चड्डी धरायचो, गांधी टोपी, मग म्हणायचो 1 रुपया चांदीचा सारा देश. तुम्ही म्हणतेच नाही काय मला माहिती. आता गांधी विसरायची वेळ आली नाही. चालेल, तुम्हाला भेटून आनंद झाला. आयोजकांनी मला बोलवलं, विश्वासरावांनी मला बोलवलं, मनापासून धन्यवाद. तुमच्या गावात जशी शाळा दिली, आता माझा नवीन प्रयोग राहील की मी एका गावाला आहे ना, तुमचाच मित्र आहे रवी सर, पिंपळगाव नाकिंद्याला मी शाळा दिली, पिंपळगाव नाकिंद्या.
हा सुभाष.
हा, तर तुमच्या मित्राचं एवढं लक्ष आहे त्या गावात, एक शाळा इकडे बांधली, एक शाळा तिकडे बांधली, म्हणजे तिथे गेल्यानंतर त्याचं वरचे कॉलमच नीट नाही, बीमच नीट नाही. मी पाहिलं, मला इतकं वाईट वाटलं की मी त्याला आता तिसरी खोली येणार आहे, त्या खोल्या जर 3-4 खोल्या एका लाईन मागे जे बांधल्या तर ग्राउंड पण नाही त्यांना. जो माणूस स्वतःच्या गावावर लक्ष ठेवू शकत नाही तो कशावर लक्ष ठेवू शकत? हा निरोप सुभाषला पोहोचवा. मी त्याला तिथेही सांगितलं, म्हणजे टीचर लीडर, म्हणजे असं सगळं आहे. हे घडताना आहे ना प्रत्येकाला जीव ओतून. आता सागरनं मला मोठेपणा दिला, पण खरी ही टीम काम करते, ही इथं लक्ष द्या, सर काम करते, म्हणून हे सगळं उभं राहिलं. तसं प्रत्येक गावात उभं करून घ्या. प्रत्येक गावात ज्ञान मंदिर असलं पाहिजे, प्रत्येक गावात मंदिर असलं पाहिजे, व्यायामशाळा असली पाहिजे, वाचनालय असलं पाहिजे, चांगले रस्ते असले पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण सगळेजण करतोय. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना मोठं होण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
सर्वांचं शाळेच्या वतीने स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वजण स्वागत करूया. शिक्षणावर ज्यांचं प्रचंड प्रेम असतं, लेकरावर ज्यांचं प्रचंड प्रेम असतं आणि या लेकरांसाठी आपण सातत्याने काहीतरी करावं. खरं तर वंचितांची, बहुजनांची लेकरं शिकून त्यांनी मोठं व्हावं, हे जे काही स्वप्न साहेबांनी पाहिलं आणि हे स्वप्न नुसतं मी त्यांचं पालकत्व घेतलेलं आहे, अशा प्रकारे सांगणारे एकमेव आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब. आणि म्हणून आज तुम्हाला पुन्हा एकदा काहीतरी बक्षीस द्यावं या अनुषंगाने त्यांच्या समेत असलेले पत्रकार बंधू आणि साहेब या सर्वांना आपण खूप असं हे सुंदर असं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वानं फक्त शाळाच नाही म्हणजे शिक्षणच नाही तर आरोग्य असेल किंवा इतर जे काही सगळ्या बाबी असतील तालुक्याच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहे लोकांसाठीचा, कारण मी लोकांमधला आहे, लोकांसाठी मी आलेलो आहे, भावना आहेत ह्या भावना समजून कार्य करणारे कधीही मी नेता नाही किंवा मी पुढारी नाही, तर मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता हा सातत्यानं काम करत असतो. आरोटे साहेब की साहेबांनी स्वतः तो जे झाड रस्त्यावर पडलेलं होतं आणि त्यामुळं काय होत होतं की तो रस्ता ब्लॉक झाला होता, रहदारी थांबलेली होती, खोळंबलेली होती. अशा वेळेस सुद्धा आमदार साहेब उभे राहिले, ते उतरले गाडीतून आणि त्यांनी काय केलं, आपल्या मित्र समवेत ते जे काय झाड होतं दूर करण्याचा म्हणून त्या दिवशी मी त्यांना फोन केला. मी म्हटलं साहेब तुम्ही पण का? ते म्हणे सर मी आमदार नंतर आहे, मी काय आहे स्वतः कार्यकर्ता आहे, म्हणजे माणूस पण जपणार आहे.
ते माझ्या ग्रामपंचायतला आले आणि सहज भेट देत असताना मी त्यांना बोललो, डॉक्टर साहेब या गावची ग्रामपंचायत इमारत अत्यंत खराब झालेली आहे, तुम्ही मदत केली पाहिजे. तर त्यांचा तो स्वभाव, ते बोलून गेले, देऊन टाकले. किती पाहिजे? 20 पाहिजे, 25 पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी मी ती बातमी छापली आणि डॉक्टरांनी मला फोन केला, बातमी कशाला छापायची? मी म्हणलं अहो तुम्ही मला बोलले मग आम्ही ती छापली असं असं. पण खरंच माझ्या एका शब्दावर डॉक्टरांनी ती इमारत, माणूस कसा असावा, तर डॉक्टर साहेबांच्याबद्दल सांगायचं गेल्यानंतर संवाद यात्रा आम्ही 20 ऑगस्ट 2024ला मंत्रालयावर वायसीएम येथे आमची सभा होऊन राज्याचे मुख्यमंत्री ते सुद्धा एका दैनिकाचे संपादक आहेत आणि ते देखील मी त्यांनाही भेटलो, त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की या बाबतीमध्ये आपण निर्णय घेऊ. तर त्यावेळेस आमच्या मागण्या, तुम्ही सरकारमध्ये आहात, 20 तारखेच्या याला तुमचाही आम्हाला पाठिंबा द्या. राज्यभरातील 27,000 पत्रकारांची आमची संघटना आहे. निर्णय काय फक्त एकटा विश्वास आरोटी किंवा वसंत मुंडेंचा नाही, सर्वांसाठीच घ्यायचा आहे. आम्ही देखील त्यामध्ये विषय घेतलेला आहे. पत्रकारांची व्याख्या अजून सरकारलाही करता नाही आली, कुणालाच करता नाही आली. आम्ही सांगितलंय पत्रकारितेमध्ये ज्यांचं 20 वर्ष झालं असेल, 10 वर्ष झालं असेल, अशा पत्रकारांची दरवर्षी सरकारने पडताळणी करावी. आमचं जिल्हा माहिती कार्यालय उपसंचालक आहे. पत्रकार नेमके कोण? आज यूट्यूबचा, सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे साहेब. ज्यांनी पत्रकारितेमध्ये आयुष्य घातलेले असेल, माझ्यासारखा एक वर्तमानपत्र चालवत असेल, आमचं दुःख आम्हाला माहिती आहे. म्हणतात ज्या आपला मित्र जर संपवायचा असेल तर त्याला एक स्कॉर्पिओ आणि एक वर्तमानपत्र करायला लावायला पाहिजे. नाही त्यांनी भीक मागितली तर काय, पण दोन्ही गोष्टीतून माझ्याकडे स्कॉर्पिओ आहे आणि वर्तमानपत्र आहे, पण मी तुमच्या आमच्या सर्व मित्रपरिवारांच्या पत्रकारांच्या सहकार्याने हे चालवतोय. म्हणून साहेब तुम्ही या सरकारमध्ये आहात, आता तुमचं या सरकारमध्ये तुम्ही घटक पक्षी आहात. आमच्या 20 मागण्यांचा अपलेट आहे, त्या अपलेटबाबत आपण देखील एक पाठिंबा देऊन या सरकारमध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्यापर्यंत आम्ही गेलेलोच आहोत. आपलं देखील एक पत्र आम्हाला जर आलं तर नक्कीच फायदा होईल. आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला एक अभिमान आहे. आणि तुमच्यासारख्या ग्रामीण भागातील अनेक पत्रकार हा अनेक नेत्यांना घडवत असतो, मात्र त्याच्या कुटुंबाकडे त्याचं दुर्लक्ष होत असतं. साहेब 200च्या कोरोना काळामध्ये 240 पत्रकारांचा मृत्यू झाला. या सरकार तुमच्या सरकारचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पत्रकारांना देखील 50 लक्ष रुपयाचा विमा कवच देऊ, पण कोणत्या प्रकारचा GR निघाला नाही.
आणि त्यामुळे त्या काळामध्ये आमच्या पत्रकार संघाचे सभासद असो नसो, आम्ही 240 पत्रकारांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचं काम आम्ही केलं. मग ह्या बाबतीमध्ये अनेक जण मला म्हणतात, तुम्ही उपक्रम राबवतात, एवढं येतं कुठून? साहेब, येतं कुठून याचं सांगण्यापेक्षा करत असताना, काम करत असताना देणाऱ्यांचे हात हजारो असतात, म्हणून हे काम आपण करत असतो. पंढरपूरची यात्रा असो, कोणतेही असो, तिथं तिथं आपल्याला जे करता येईल ते करत असतो. गुणवंत विद्यार्थ्यांचा कार्यक्रम असो, सर्वच या ठिकाणी मी काम करत असताना मी पहिलंच सांगितलं होतं, आज 27,000 पत्रकारांचं प्रतिनिधित्व करत असताना प्रत्येकाच्या सुखात जाता नाही आलं तरी दुःखामध्ये मी जाण्याचं काम करत असतो. वारिशे नावाचा पत्रकार असेल, तिथं देखील कोकणामध्ये त्याच्या कुटुंबाला त्या ठिकाणी आम्ही जी मदत करायची ती केली. म्हणून मी राज्य पत्रकार संघामध्ये काम करत असताना मी असे उपक्रमाला आम्ही जास्त महत्त्व दिलं. पत्रकारांच्या सुखदुःखामध्ये जाण्याचा योग आला आणि यापुढे काळात देखील असेच उपक्रम आम्ही पत्रकार नेहमी करत असतो आणि करत राहू. कारण हे कार्यक्रम करत असताना पत्रकारांकडे या समाजाचा दृष्टिकोन बघण्याचा कसा वेगळा निर्माण करता येईल हा आपला ध्यास आहे. हे साहित्य देत असताना मी प्रत्येक ठिकाणी पब्लिसिटी करत नाही. अनेक शिक्षक माझ्याकडून घेऊन जातात, ते मला परत म्हणजे फोटोसुद्धा पाठवत नाही. पण ते करत असताना तुमचा जसा संकल्प आहे तसा माझाही संकल्प आहे. हा संकल्प उद्या जावो ही अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या एका शब्दावर डॉक्टर साहेब तुम्ही चालत्या गाडीतून गाडी इकडे घेऊन आलात आणि या ठिकाणी तुमचं खरंच इमारतीचं काम तुम्ही चांगलं 7 वेळा तुम्ही भेट देणं म्हणजे हे असतं, कारण अनेक जण येतात, काम देतात, टक्केवारी घेतात आणि नंतर काय पाहती सुद्धा नाही. पण तुम्ही असे माणूस आहे का की स्वतः येऊन ते इमारतीचं काम पूर्ण कसं जातंय, क्वालिटी, दर्जा हे पाहणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. म्हणून तुम्हाला भविष्यकाळामध्ये आगामी विधानसभेला असेच सदिच्छा राहील. मित्र म्हणून जे काय आम्हाला करता येईल ते विधानसभेला मदत करू हीच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बाबासाहेब.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले.